नमस्कार, तर आज मी बनवली आहे मस्त अशी मोजके मसाले वापरून झणझणीत मिसळ. तुम्हालाही जर बनवायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता पुढे नक्की बघा. खूप छान बनते आणि अगदी झटपट होते, हॉटेलपेक्षाही भारी चवीची आणि अगदी मस्त टेस्टला असणार आहे. तर कशी बनवायची ते आपण बघूया. आता पहिल्यांदा मिसळसाठी आपण मसाला बनवून घेऊया. तर एक कढई घेतली आहे, कढईत अगदी अर्धा चमचा तेल टाकला आहे. तेल छान गरम झालं का त्याच्यात आपण काही पदार्थ टाकून मस्त भाजून घेणार आहोत. कांदा, टोमॅटो आणि सुकं खोबरं ते काप केले आहे. प्रथम आपण कांदा छानपैकी गोल्डन ब्राऊन रंग येस तोपर्यंत छानपैकी भाजून घेऊया. नक्की करून बघा, खूप छान बनते आणि अगदी झटपट होते, टेस्टला तर अप्रतिम लागते. आता कांदा छानपैकी गोल्डन ब्राऊन रंग येस तोपर्यंत छानपैकी परतून घेऊया. सर्व एक एक करून साहित्य टाकून घेऊया. आता बारीक चिरलेलं टोमॅटो टाकायचं आणि ते पण मस्त परतून घ्यायचं. आणि कांदा टोमॅटो छान परतण्यासाठी त्याच्यात थोडंसं किंचितसं आपण मीठ टाकून घेऊया, म्हणजे लवकर परतलं जाईल. चॅनलवर प्रथम असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारचे बेल आयकॉन पण क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा नवीन रेसिपी टाकेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात प्रथम तुम्हाला मिळेल. आणि तुम्ही कोणत्या प्रकारची मिसळ बनवता हे कमेंटद्वारे नक्की सांगा. आता कांदा टोमॅटो छानपैकी भाजून झाला आहे. आता सुकं कापलेलं खोबरं टाकून ते पण छानपैकी भाजून घेऊया. खूप वेळ लागत नाही, अगदी दोन तीन मिनिटात हे सर्व भाजून होतं छानपैकी. आता संपूर्ण थंड झालं आहे. आता भरपूर असा लसूण, बारीक चिरलेलं अद्रक आणि आपण भाजून घेतलेला मसाला मसाला आता त्याच्यात चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि मस्त मिक्सरला पाणी टाकून बारीक वाटून घेऊया. तर तुम्ही बघू शकता मस्त असं बारीक वाटून झालं आहे. आणि इथे मी ही गावरान मटकी घेतली आहे, तिला पाण्यात भिजून घेतलं आहे. आता मस्त कढईमध्ये दोन तीन चमचे तेल टाकायचं. मिसळ म्हणली का तेल जास्त येतं, तर दोन तीन तेल चमचे तेल टाकलं आहे. तेल छान गरम झालं का जिरं टाकायचं आणि आपण बारीक केलेला मसाला मस्त तेलात तेल सुटेपर्यंत छानपैकी परतून घ्यायचा. गॅसची फ्लेम ही लो ठेवायची, नाही तर मसाला खाली कढईला लागला जाईल. तर छानपैकी आपण ही तेलात एकजीव करून घेऊया तेल सुटेपर्यंत. आणि तुम्हाला असं वाटलं तेल कमी पडलं आहे आणि मसाला चिटकला जातोय तर थोडंसं पाणी टाका, म्हणजे मसाला चिकटला जाणार नाही. आता ह मसाले टाकून घेऊया. हळद, धना पावडर, एक चमचा लाल तिखट, हे रंगाचं लाल तिखट आहे, आणि थोडासा गरम मसाला आणि मस्त एकजीव करून घेऊया.
आता तुम्ही बघू शकता छानपैकी तेल सुटलं आहे. आता आपण थोडंसं पाणी टाकून घेऊया आणि छान या शिजवून घेऊया. जेवढा मसाला छान परतला जाईल तेवढी तुमची ही मटकीची उसळ एकदम अप्रतिम चवीची बनेल. असं एकजीव करून घेऊया. आता छानपैकी शि उकळला आहे मसाला. आता त्याच्यात भिजवलेले मटकी टाकूया. याच्यात मी मटकी आणि थोडेसे मूग टाकून घेतले आहे. तुम्ही तुम्हाला आवडत असेल तर चणे, वाटाणा ते पण टाकू शकता. तर आता मस्त छानपैकी एकजीव करून घेऊया मसाल्यात आणि एक दोन मिनटे असंच मस्त या मसाल्यात शिजवून देऊया. अजून एक स्पेशल मसाला मी टाकणार आहे याच्यात, म्हणजे आपल्या मिसळची चव अप्रतिम होईल. हे हा आहे मिसळ मसाला. मार्केटमध्ये कुठेही अवे अवेलेबल भेटेल, कोणत्याही ब्रँडचा असला तरी चालेल. आणि नाही जर मिळाला तर त्याच्यात तुम्ही एक चमचा गरम मसाला टाका तरी मिसळची चव ही हॉटेलसारखीच बनणार. आता गरम पाणी ओतून घेऊया मस्त असं आणि मीडियम फ्लेमवर ही मटकी मस्त पाच ते सात मिनटं छानपैकी शिजून देऊया. खूप वेळ पण नाही लागत, लवकर शिजली जाते गरम पाणी टाकल्यामुळे. तर आता छानपैकी उकळी आली आहे, तुम्ही बघू शकता. आता थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची, म्हणजे आपल्या मिसळचा स्वाद हा दुप्पट बनेल. तर नक्की बनवून बघा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवरती अशाच छान छान रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर पुन्हा भेटूया अशाच एका मस्त तर्रीदार आणि चमचमीत झणझणीत रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय, thank you.